ग्राहकांनो, दुकानदार MRP पेक्षा जास्त पैसे घेत असेल तर तक्रार कुठे करावी, जाणून घ्या सर्व काही. तुम्ही बाजारपेठेत कोणतीही वस्तू खरेदी करता तेव्हा त्याची MRP पाहता. अनेकदा डिस्काउंट मिळाला तर किंमत आणखी कमी होते, पण आपण कधीही MRP पेक्षा जास्त पैसे देत नाही. पण अनेक वेळा दुकानदार MRP पेक्षा जास्त दराने वस्तू विकत असल्याच्या तक्रारी येतात. जर तुमच्याशी एखादा दुकानदार असेच वागला तर तुम्ही त्याची तक्रार करू शकता. तर आज आपण जाणून घेऊयात तक्रार कशी आणि कुठे करावी. भारतात 2009चा लीगल मेट्रोलॉजी ॲक्ट पॅकेज केलेल्या वस्तूंच्या विक्रीवर नियंत्रण ठेवतो. उत्पादनाच्या लेबलवर किंवा पॅकेजिंगवर MRP स्पष्टपणे दिसणे अनिवार्य आहे. नमूद MRP पेक्षा जास्त उत्पादने विकणे कायद्याने प्रतिबंधित आहे. त्यामुळे जर असे आढळले तर त्या दुकानदाराला दंड लागू शकतो. दुकानदाराने MRP पेक्षा जास्त पैसे घेतल्यास काय करावे? भारतात कोणत्याही दुकानदाराने MRP पेक्षा जास्त दराने वस्तू विकली तर तो गुन्हा आहे. मात्र अनेक ग्राहक या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. ग्राहकांनी याकडे दुर्लक्ष करू नये. भारतातील ग्राहकांच्या हक्कांसाठी ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाचीही निर्मिती करण्यात आली आहे. जर एखादा दुकानदार तुमच्याकडून MRP पेक्षा जास्त पैसे घेत असेल तर तुम्ही राष्ट्रीय ग्राहक मंचात तक्रार करू शकता. दुकानदार MRP पेक्षा जास्त विक्री करत असल्यास तक्रार कुठे करायची? ग्राहक राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईन 1800114000/1915वर संपर्क साधू शकतात किंवा त्यांच्या संबंधित जिल्ह्यातील ग्राहक मंचाकडे तक्रार दाखल करू शकतात. याशिवाय 8800001915 या नंबरवर SMS करता येईल. याशिवाय NCH app आणि उमंग ॲपद्वारे देखील तक्रारी मांडता येतील.